नमस्कार, मी डॉक्टर संतोष चव्हाण, अ, विषय विशेषज्ञ, Krishi Vigyan Kendra Sagroli येथे अ, कार्यरत आहे. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अ, आंब्याचे रोपं कोणत्या पद्धतीचे निवडायचे याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. आता येत्या जून जुलैमध्ये हा फळबाग लागवडीचा काळ आहे आणि या काळामध्ये बरेचसे शेतकरी आपण आंबा लागवड किंवा पेरू लागवड, अ, इतर पिकाची लागवड करतात. तर त्यामध्ये प्रामुख्याने आंबा लागवडी करताना किंवा आंबा लागवड करच्या करण्याच्या वेळी आपण कोणते रोपं निवडावे आणि रोप ते कशा पद्धतीने निवडावे याची माहिती असणे आपल्याला खूप गरजेचं आहे, कारण की आपल्या बागेचं आयुष्य हे रोप आपल्या रोपांच्या निवडीवर अवलंबून असतं. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा अ, ज्यावेळेस रोपं अ, आपण अ, आणण्याचे असतात आपल्याला, त्यावेळेस आपण किंवा आपण जी रोपं आणतो ती अ, शासनमान्य रोपवाटिका असावी, त्या रोपवाटिका धारकाकडे स्वतःची मातृवृक्ष बाग असावी, हे आपण पाहणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये की आपण ज्यावेळेस रोपं विकत घेतो, तर रोपं विकत घेताना आपल्याला हे पाहायचं आहे की ह्याचा जो खुंटाचा जो भाग आहे हा आणि हे जो कलम काडी आहे हे पूर्ण आपल्याला एकरूप झालेली असावी, अ, एकरूप झालेली असावी. ह्याच्यामध्ये किंवा फुगल्याला किंवा कमी असा वि-, अ, विसंगती असलेली नसावी. दुसरं, ह्या कलम काडीपासून हे जी जी, अ, उंची आहे इथून दीड ते दोन फुटापर्यंत असावी आणि ही जी काडी आहे ही एकदम जाड झालेली असावी. त्याच्यानंतर दुसरं, ह्याचा जो पानाचा कलर आहे तो पूर्णपणे आपल्याला हिरवा झालेला असावा. तर आणि विशेष ह्या, या, याचबरोबर आपल्याला, अ, या पानावर किंवा ह्याच्यावर कोणता, अ, काळे डाग किंवा रोग नाही याची आपल्याला खात्री करून घ्यायची आहे. सोबतच बऱ्याचदा आपण नर्सरीवर गेल्यावर आपल्याला अशा पद्धतीचे, अ, रोपं बरेचसे, अ, आढळतात. अ, हे जे आहेत आपण ह्याला पर्णगुच्छ म्हणतो रोग. हा जो पर्णगुच्छ रोग आहे हा आपल्याला रोपवाटिकेमध्ये बी येतो आणि आपल्या, अ, फळबागेमध्ये बी येतो. तर अशा पद्धतीची रोपं आपल्याला, अ, निवडायची नाहीत, आणायची नाहीत. अ, ही जर रोपे आपण बागेमध्ये लावली तर याचंच परत मोठा झाल्यावर ह्याला, अ, त्याच्या, अ, मोहरावर आणि पानावरही अशा रोग येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे रोपं निवडताना ही काळजी घेणं आपल्याला, अ, खूप महत्त्वाचं आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी किंवा अधिक माहितीसाठी आम्ही आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.